जय हिंद. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra चॅनल. महिला आर्थिक विकास महामंडळ सांगली अल्पसंख्याक महिला सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत सलामत अल्पसंख्याक लोकसंचालित साधन केंद्र मिरज यांच्यामार्फत आरोग्य जनजागृती व मोफत आरोग्य तपासणी डोळे तपासणी शिबिर आयोजन मिरज बागवान हॉल इथे करण्यात आले होते. यामध्ये भरपूर महिलांनी याचा लाभ घेतला. शिबिर सेवा सदन लाईफलाईन डॉक्टर यांच्या वतीने डोळे व आरोग्य तपासणी शिबिर डॉक्टर जहीर मुजावर, डॉक्टर आशिष पूजा परदेशी. यावेळी महिला बचत गटचे अध्यक्ष नीलम कांबळे, उपाध्यक्ष रहिमून पठाण, व्यवस्थापक सीमा भोसले, लेखापाल सागर नांदनकर, सुनीता भंडारे, मेघा सातपुते, सुनीता बोरगाव, स्वाती सलगर, नीता माळवदकर, संजना कौटिल्य, अश्विनी शिंदे, रूपाली कांबळे व इतर महिला बचत गटच्या महिला उपस्थित होत्या. संविधानिक व न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल.
त्या मॅडमला काही काम नाही काय, ते काम करताय.
आपल्या महा परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा.
कशासाठी आपण घेतोय? तर जे पौष्टिक पदार्थ आहे ते तुम्हाला कळायला पाहिजे की पौष्टिक पदार्थ खाल्ल्यानंतर आपले आजार त्याच्यासाठी आपण त्याच्यात नंबर काढतोय.
Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.
नंबर काढताना पण आपण काय करतोय?